पांडवांनी त्यांच्या वनवासातला काही काळ या प्रदेशात घालवला होता अशी आख्यायिका आहे. प्राचीन मध्ययुगीन कालखंडापासून व्यापार व दळणवळणाच्या दृष्टीने महत्वाचा पुण्याहून भोर मार्गे महाडकडे जाताना लागतो हाच तो वरंध घाट. अठराशे तीस मध्ये या घाटातून रस्ता बांधण्यात आला आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद मध्ये या मार्गाचं रुंदीकरण करण्यात आलं. पुढे गेल्यानंतर मला दोन मोठे डोंगर दिसले आणि तिथेच कावळा किल्ला पाहायला मिळाला. या घाटमार्गावर नजर ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला असावा. घाटात समर्थ रामदास स्वामींची शिवथरघळ आहे. घळीच्या सर्व बाजूंनी उंच पर्वत असून काळ नदीचा उगम इथून होतो. दासबोधाचा जन्म झाला तो हा शिवथरघळीत.